जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. या मराठीची महिमा, या आपल्या मातृभाषेचं महात्म्य काय सांगावं, काय वर्णावं. माऊली ज्ञानोबारायांनीही परिमळाचेही बीक मोडे म्हणत अमृतातेही जिंकेल पैजा, ज्या माय मराठीचं महात्म्य सांगितलेलं आहे. ऐसी अक्षरे रसिके मेळविल, या आपल्या मातृभाषेला डावलण्यात येत आहे हिंदी आपल्यावर लादून, असं काही लोकांचं मत आहे, म्हणणं आहे. या मताचा सर्वच बाजूंनी विचार होणं गरजेचं आहे. अर्थात तो व्हायलाच पाहिजे. एवढं सोपं आहे का ते की बाबा हिंदीची सक्ती झाली आणि मराठीला डावललं? हे आज झालंय का? किंवा अचानकच दिल्लीची सत्ता आली, दिल्लीने महाराष्ट्र काबीज केला, म्हणजे महाराष्ट्र मेला राष्ट्र मेले, मराठ्याविना राज्य गाडा न चाले, किंवा मराठा तितुका मेळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा, या बिरुदाला कुठेतरी तिलांजली आज दिल्या जात आहे का? आणि हे भाषावाद आणि प्रांतवाद, हे भाषावाद आणि प्रांतवादाचा मुद्दा आहे की हा अस्मितेचा मुद्दा आहे खरोखरच? या सगळ्या गोष्टींचा विचार मुळापासून झाला पाहिजे. आपण अस्मितेच्या नावाखाली प्रांतवाद आणि भाषावादाला खतपाणी घालतो का, हा सुद्धा विचार त्याच्या मागं होणं गरजेचं आहे. आज जे चित्र महाराष्ट्रात उभं राहिलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र एकवटला आहे आणि तो ठाकरे बंधूंच्या बाजूने उभा राहिला आहे हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये, सरकारला झुकतं माप द्यावं लागतंय. तर हा जो महाराष्ट्र एकवटल्याचं जे चित्र जे दाखवलं जातंय, हे ठाकरे बंधूंच्या मागे हा महाराष्ट्र एकवटला आहे की केवळ भाजपाला विरोध किंवा भाजपाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधासाठी विरोधकांनी एकत्र येऊन केलेला हा जो लवाजमा जो एकत्र आहे केलेला आहे, हा याचा एक बडेजाव दाखवण्यात येत आहे, त्याला फुगून वाढवून चढून दाखवण्यात येत आहे, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. जसं मी म्हटलं की ही हिंदीची सक्ती ही आजची आहे का? एक उदाहरण मी वारंवार देत आलेलो आहे, माझ्या मागच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघू शकता. एक लहान मुलगा माझ्याकडे आला आणि त्याने सांगितलं की सर इसका एक मेरा एक चुक्या, इसका दो चुक्या, तुमने इसको बराबर दिया मेरे को दियाच नहीं. तर तेव्हा जेव्हा मी त्याच्या वडिलांना म्हटलं एक कैसा चुक्या इसका, तुम्हारा चुक्या, ये काहीतरी अलगच हो गया इसका, हे काय भाषा बोलतोय हा. तर त्याचे वडील मला म्हणतात की ती शाळा होती रॅन इंटरनॅशनल जालन्याची आणि त्या शाळेमध्ये मराठी बोलल्यास फाईन होता, तिथे तुम्हाला दंड द्यायला लागायचा की तुम्ही जर का मराठीत बोलले तर. तर तिथे इधर इंग्लिश और मराठी अशा पद्धतीने कारभार चालायचा, अशा पद्धतीने बोलल्या जायचं. मुलाचा मानसिक आणि बौद्धिक विकास खुंटतो याने, एक ना धड भाराभर चिंध्या होतात. त्याच्यामुळे मी अशा कुठल्याही पद्धतीच्या सक्तीच्या विरोधात आहे. प्राथमिक शिक्षण हे मराठीतच दिलं गेलं पाहिजे असं माझं स्वतःचं व्यक्तिगत ठाम असं मत आहे. त्याच्यामुळे कुठल्याही भाषेची सक्ती अनिवार्यता ही चुकीचीच आहे आणि ती इंग्रजीची सुद्धा. English is just a bloody language, nothing more than that. याचा जो फुग्गा केलेला आहे माझ्या देशामध्ये, एक झिपरं येतं गोव्याचं आणि तो लोकांच्या प्रोनाऊन्सिएशनच्या चुका काढतो, फार वेडं वाकडं तोंड करत, it's not this, it's pronounce like that, आणि त्याच्यावर हसतो मोठमोठ्यात. अरे बाबा, ही काय आमची भाषा आहे का? कुठल्या माकड तोड्या इंग्रजाला मराठीतला त्याला ज्ञानेश्वरी शब्द उच्चारता येईल का? त्याला ज्ञान शब्द तरी उच्चारता येईल का? ते सोड, त्याला भाषा शब्द तरी उच्चारता येईल का? अरे आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये ती क्षमता आहे की आम्ही बरेचशा ॲक्सेंटमध्ये बोलू शकतो, वार्तालाप करू शकतो. त्यात एखादा उच्चार इकडचा तिकडे झाला तर खिल्ली उडवणारे ही माकडं इथं बसलेली असताना, हे कन्व्हर्टेड 5 किलो तांदळात कन्व्हर्ट झालेली लोक आम्हाला प्रोनाऊन्सिएशन शिकवतात. Pronunciation should be pronounce like this. प्रोनाऊन्सिएशनच्या पण चुका काढतात की बाबा हे सुद्धा असं प्रोनाऊन्स केलं जातं. अरे तुलाच जा तुम्ही, तुमची भाषा आम्ही बोलतोय, हे तुमच्यावर उपकार समजा. तर हे उगाच काहीतरी खूप मोठं दिव्य आहे इंग्रजी, काहीतरी दिव्यास्त्र, काहीतरी ब्रह्मास्त्र आहे आमच्या भात्यात घातलेलं हे या पद्धतीचे. आता परवा एका अधिकाऱ्याचा मी एक व्हिडिओ बघितला, तो म्हणते की English or Marathi, I shall speak in English and Marathi only, मला हिंदीत बोलायचं नाही आहे. आणि लोक टाळ्या वाजवा, वा वा वा, छान, किती किती छान हे आहे, सन्मान देत आहेत किती भाषेला. ते हे विसरून जातात की इंग्रजांची विष्ठा चवीनं खाणारे आपली लोक, असं करून आपण कुठेतरी प्रांतवादाला, भाषावादाला खतपाणी घालतोय का? इंग्रजी चालते पण हिंदी नको, हा ह्याचं तुम्हाला सेन्स, हे तर तुम्ही मग त्या आपल्या कानडी लोकांच्या किंवा त्या केरलाच्या मल्याळी लोकांच्या पावलावर पाऊल देतात. भाषावाद आणि प्रांतवाद तिथे इतका रुजला, इतका रुढला की तिथे देश ही संकल्पनाच नाहीशी होत आहे हळूहळू. प्रांतवाद आणि भाषावादाला खतपाणी घालून कमल हसनसारखी लोक या गोष्टींना खतपाणी घालतात, डावे विद्रोही चळवळीची लोक प्रांतवादाला, भाषावादाला खतपाणी घालतात, कारण की त्यांना देशाचं विघटन करायचं आहे, देशाचे तुकडे करायचे आहेत. आपल्या बाबतीतही तसं होतंय का? आपल्या स्वाभिमानाचा, आपल्या अभिमानाचा कुठेतरी गैरउपयोग घेतला जातोय का? हा विचार सगळ्या मराठी बांधवांनी करणं आवश्यक आहे. अस्मिता वेगळी आहे, माज वेगळा आहे, वाद वेगळा आहे. भाषावाद होता कामा नये.
तर सर्वप्रथम जेव्हा मला त्या मुलाच्या वडिलांना मी भेटलो, आज बघा अहो आश्चर्यम, त्या मुलाच्या वडिलांना मी जे व्यक्तिगत ओळखतो ते सुद्धा आज मराठी मराठीचा झेंडा घेऊन ठाकरे बंधूंच्या बाजूने उभे आहेत. का? कारण ते भाजप विरोधी आहेत. हिंदीची सक्ती आम्हाला, एवढे दोघले आहात रे तुम्ही, एवढे दोघले आहात. कालपर्यंत ठाकरेंनी जेव्हा हिंदुत्वाचा झेंडा उचललेला होता तेव्हा ह्याच ठाकरेंवर टीका टिप्पण्या करणारे तुम्ही लोक आज तुम्हाला ठाकरे का गोड झालेले आहेत? ते मराठीच्या प्रेमापोटी गोड झालेले आहेत का? तर अजिबात नाही, ते भाजपाच्या विरोधापोटी गोड झालेले आहेत. हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना दिसतंय. आज जेही लोक हिंदी सक्तीचा विरोध करत आहेत त्या सगळ्यांची मुलं सरसकट, इव्हन या ठाकरे बंधूंची सुद्धा इंग्रजी शाळांमध्ये शिकतात. भाषेचा पर्याय म्हणून जर्मन निवडतात. हिंदी नको, जर्मन चालते. नाईट लाईटचा हे पुरस्कार करणारे, ज्यांच्या मित्रांची नाव सुद्धा दिनोमोरी असतात आणि त्यांच्या घरातल्या लेकरांची नाव सुद्धा मराठी नसतात. मराठी ही केवळ भाषा आहे का? मराठी ही संस्कृती आहे. नाव ऐकल्याबरोबर आपल्याला लक्षात आलं पाहिजे मराठी आहे. कानडी लोकांना जेव्हा त्यांच्या भाषेचा सन्मान येतो तेव्हा त्यांची खाद्य संस्कृती सुद्धा ओळखायला येते. त्यांचं दिसणं, त्यांचं राहणीमान, त्यांचं व्यक्तित्व, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या प्रत्येक देहबोलीमध्ये, त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या आविर्भावामध्ये, त्यांच्या प्रत्येक आणि प्रत्येक घटकामध्ये त्यांनी आतापर्यंत परंपरागत पाळत आलेले त्यांच्या संस्कृतीचा अंतर्भाव असतो. आपल्या भाषेमध्ये आहे का? I mean to say that बघा, the compulsion of Hindi is not right at all. You know what I mean to say? मराठीतच शिकवायला पाहिजे. आणि माझा जो मुलगा आहे ना कियान, आणि त्याची मैत्रीण आहे ना Kiara, they also don't like Hindi at all. आणि माझा सुद्धा कियान मला ॲपल कट करून मागतो आणि मला हे असं बोलणारे भामटे हे सुद्धा आज हिंदीचे झेंडे घेऊन उभे आहेत, मराठी झेंडे घेऊन उभे आहेत. काय टिकवलंय आम्ही संस्कृतीच्या नावाखाली? हा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे. आम्हाला अधिकार आहे का हे बोलण्याचा? केवळ एका राजकीय पक्षाच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी जर का आम्ही एकत्र येत असू तर आम्ही भाषावादाला, प्रांतवादाला खतपाणी घालतोय का? एवढी विटंबना आणि एवढा विरोधाभासानं हा मराठीचा मुद्दा बरबटलेला आहे, भरलेला आहे की जे माऊली ज्ञानोबाराय ज्यांच्या ज्ञानेश्वरीच्या कृपेने आज मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्या माऊली ज्ञानोबारायांवर टीका करणारे फुले आणि त्या फुलेंचे अनुयायी सांगणारे हरी नरके मराठीला अभिजात दर्जा दिल्याचा श्रेय घेऊन जातात. बघा काय जबरदस्त, बघा हा मुद्दा कसा आहे, क्रोनॉलॉजी समजायची ती काय आहे. आता क्रोनॉलॉजीला मराठीत काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. क्रोनॉलॉजी बघा काय आहे की फुलेंनी टीका केली माऊली ज्ञानोबारायांची की मुकुंदराज आणि ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथांनी शेतकऱ्यांना मातीत घातलं, बहुजनांना देवलंबी बनवलं, त्या काळतोंड्या कृष्णाच्या मागं लावलं वगैरे वगैरे.
त्यांचे अनुयायी सांगणारे नरके यांनी काय तर म्हणे पाठपुरवठा केला आणि मराठीला अभिजात दर्जा मिळवून दिला. अरे माऊली ज्ञानोबारायच नाही तर मराठी कुठली? परवा एक भामटा विचारतो की काय माऊली ज्ञानोबारायांचं मराठीसाठी काय कॉन्ट्रीब्युशन आहे? अरे तुझ्या जन्मात पुरा गावाचं कॉन्ट्रीब्युशन असेल, पण मराठीचं कॉन्ट्रीब्युशन, माऊली ज्ञानोबारायांचं मराठीमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन आहे, काय सहभाग आहे, काय त्यांचा वाटा आहे, हे विचारू सुद्धा कोण्या तोंडाने शकतो तू? आज मराठीला बहुमान मिळवून देणाऱ्या ग्रंथांमध्ये दासबोध हा सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ ग्रंथांपैकी एक आहे. गाथा ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवत. मला तर काल परवा कोणतरी म्हटलं की दादा मराठीमध्ये ज्ञानेश्वरी उपलब्ध आहे का? म्हटलं ज्ञानेश्वरी मराठीतच आहे, पण ते नाही, ते साध्या साध्या मराठीमध्ये उपलब्ध आहे का? साधी मराठी, मग पूर्णाची मराठी, मग मसाल्याची मराठी, हे कुठली मराठी आहे? मराठी धड ज्या लोकांना वाचता बोलता येत नाही ती लोक सुद्धा आज ठाकरे बंधूंच्या पाठीमागे उभे आहेत. काय शोकांतिका आहे बघा. विरोधाभासांनी भरलेलो आहे आम्ही. त्या दासबोधाला साहित्याच्या दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणून साहित्याच्या पुरस्कारांमध्ये समर्थ रामदास स्वामींच्या नावाने 4-5 पुरस्कार सहज असायला पाहिजेत. आज मराठी भाषेच्या दर्जासाठी ज्या आज घराघरामध्ये मराठी सर्वात जास्त जी बोलल्या जाते आहे साहित्य स्वरूपामध्ये, त्याच्यामध्ये समर्थ रामदास स्वामींचा वाटा किती आहे? वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सदा सर्वदा योग तुझा गळावा, तुझे कारणी देह माझा पडावा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठकाळा त्रिनेत्री ज्वाळा. कोणाच्या रचना आहेत ह्या? आज घराघरामध्ये समर्थ रामदास स्वामींच्या रचना बोलल्या जातात. तो भाग वेगळा, काही भामट्यांना माहिती सुद्धा नाही समर्थांच्या रचना आहेत म्हणून. अरे ही संस्कृती टिकवण्यासाठी ज्या संतश्रेष्ठांनी प्रयत्न केले त्या संतश्रेष्ठांना शिव्या देऊन देऊन, शिव्या देऊन देऊन, शिव्या देऊन देऊन स्वतःची पोटं भरणारे या तथाकथित संघटना आज मराठीसाठी प्राणपणाला लावून लढताना दिसत आहेत. खरोखर हे एका बापाचे आहेत का रे? हा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे. समर्थ रामदास स्वामी नाकारणारे, माऊली ज्ञानोबारायांना नाकारणारे ब्राह्मणी वर्चस म्हणून विवा शिरवाडकरांच्या नावाने मराठी दिवस साजरा होता कामा नये म्हणणारी लोक आज मराठी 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 करताना दिसत आहेत. काय कारण आहेत त्याच्या मागची? आपण ह्या षडयंत्राला बळी पडता कामा नये. जोही मराठीचा मुद्दा समोर हातात घेऊन येतोय ना, त्याला विचारायचं तुझा मुलगा कुठे शिकतो? सेंट मेरी, सेंट जोसेफ, अमका ढमका सेंट, टमका सेंट, अमुक तमुक, ह्याव त्याव, तुझं कुठे आहे मराठी?
आपल्या मुलींना मराठी पेहरावही जे घालण्याची क्षमता ठेवत नाहीत, जे भाषासुद्धा जेनझीची बोलतात, ज्यातलं अर्ध आम्हाला समजतं अर्ध समजत नाही, त्या लोकांनी मराठीवर बोलावं, याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं? संस्कृती कुठे आहे मराठी संस्कृती? हा मोठा प्रश्न आहे. दासबोध घराघरात पोहोचला पाहिजे, गाथा ज्ञानेश्वरी घराघरात असली पाहिजे. मराठी ही भावनेची भाषा आहे. आज कविता संग्रह नाही आहेत आपल्या संग्रही, आज कवींची लेखकांची नावं आपल्याला माहिती नाही आहेत. विद्रोही चित्रपट आणि विद्रोही साहित्याच्या नावाखाली मराठी संस्कृतीला सुरुंग लावण्याचं काम होत आहे. मराठी धर्म, मराठी संस्कृती, मराठी परंपरा यांना सुरुंग लावण्याचं काम होत आहे. चित्रपट आपले माती खात आहेत. पॅन इंडिया रिलीज होणारा चित्रपट मराठीमध्ये जन्माला येत नाही. चित्रपटसृष्टी सुद्धा डाव्यांच्या वामपंथ्यांची वाळवई त्या चित्रपटांना लागलेली असताना केवळ हिंदी सक्तीचा विरोध म्हणून ज्या पद्धतीनं त्या सचिन गोस्वामीचं सुद्धा मत ध्यानात घेताय तुम्ही आता. अरे काय ही लोक आहेत मराठी चित्रपटसृष्टी, प्यारवाली लव्ह स्टोरी नाव असतं आमच्या चित्रपटाचं, आम्ही मराठीच्या गप्पा कराव्या का? हा मोठा प्रश्न आहे. ज्यांनी स्वतःच्या भाषेचा सन्मान ठेवला नाही, ज्यांनी स्वतःच्या संस्कृतीचा सन्मान ठेवला नाही, ज्या लोकांना स्वतःची संस्कृती, स्वतःचा धर्म त्याच्याबद्दल जागृती नाही, ह्या लोकांनी हिंदी सक्तीच्या विरोधासाठी मराठीच्या बाजूने बोलणं हे कितपत योग्य आहे, हा प्रश्न आम्ही विचारला पाहिजे. आज आपण जावेद अख्तर सारख्या भामट्यासोबत व्यासपीठ शेअर करतोय. आज आपण व्यासपीठावर अशा लोकांसोबत बसतोय ज्यांचा मराठीची काडीचाही संबंध नाही. आज त्या लोकांनी मराठीचा झेंडा हातात घेऊन पुढे जात आहेत आणि आपण मेंढरासारखे त्यांच्या मागे मागे जातोय. आपण ते जाण्याच्या पूर्वी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की हिंदी सक्तीला विरोध असण्याची माझी स्वतःची व्यक्तिगत कारणं काय आहेत, आणि ही व्यक्तिगत कारणं मी जर काय जस्टिफाय करत असू तर हिंदीच्या सक्तीला, आणि केवळ हिंदीच्याच नाही तर इंग्रजीच्या सक्तीला सुद्धा काय संबंध आहे इंग्रजीचा तुमच्यासोबत? मला इंग्रजी चालते, मला मराठी नको. अरे काय गाढवपणा आहे हा, का कसं काय स्पष्ट करून दाखवा. कुठली मानसिकता आहे हे रोगट मानसिकता? कुठल्या सिक मेंटॅलिटीमध्ये आम्ही जगतोय? इंग्रजी चालते पण आम्हाला मराठी नको, हिंदी नको. ज्या पद्धतीने काही लोक हिंदीचा दुराग्रह करतात, हिंदी आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं कानफाट फोडलंच पाहिजे. पण सोबतच मराठी मराठी करत सगळं काही इंग्रजांचं चवीनं खाणारी ही पिलावळ केवळ पक्षाला विरोध करण्यासाठी, असंतोष निर्माण करण्यासाठी, अराजकता निर्माण करण्यासाठी, केवळ राजकारण करण्यासाठी जर का मराठीचा मुद्दा घेऊन येत असेल तर यांचं सुद्धा कानफाट फोडलं पाहिजे. अन्यथा केवळ भाजपाने विचार मांडला, भाजपाने उद्या चालून जर का सांगितलं की शेण खाण्यास मनाई आहे तर आम्ही मानवी विष्ठेचे स्टॉल लावून बसू, ह्याला विरोधाला विरोध म्हणतात, याला काही वैचारिक किंवा तात्विक विरोध म्हणत नाहीत.
त्यामुळे वैचारिक आणि तात्विक जर का मौलिक गोष्टींना तुम्ही जर का अस्मितेसाठी जर का विरोध करत असाल तर तुमचं स्वागत आहे. अन्यथा आज जो विरोध होतोय तो काही अस्मितेसाठीचा विरोध नाही आहे, तो आहे तो विरोधाला विरोध आहे. तुमच्या साल्यांना आयडॉल हिंदी आहेत. इव्हन ठाकरेंना सुद्धा मोह आवरला नाही बाळासाहेबांच्या जीवनावर चित्रपट बनवायला. तुम्ही हिंदी भाषिक नव्हे तर तुम्ही मुसलमान घेतलाय नवाजुद्दीन सिद्दीकी, आणि चित्रपट बनवला तो सुद्धा हिंदीत बनवलाय. इंग्रजी ही प्रगतीची भाषा आहे तर हिंदी ही आपल्या देशामध्ये प्रगतीची भाषा आहे, म्हणून साऊथचे चित्रपट सुद्धा रिलीज करताना पॅन इंडिया स्केलवर करतात. म्हणून सगळ्यांची धावपळ बॉलिवूडमध्ये जाण्यासाठी असते. म्हणून थोडासा रोल भेटल्यानंतर संतोष जुवेकर आणि आमच्या सचिन पिळगावकर सारखी लोक लाल गंधर्व होऊन जातात, मोठमोठ्या बढ्या मारायला लागतात, गप्पा करायला लागतात, कारण की हिंदी चित्रपटांमध्ये त्यांना भूमिका भेटलेली आहे. साहित्य आणि चित्रपटाच्या दृष्टिकोने जर का हिंदी ही प्रगती समजल्या जात असेल तर तसं का समजल्या जातं हा सुद्धा विचार झाला पाहिजे. म्हणजे आपण आपला दर्जा वाढवू शकत नाहीये, मग स्वतःचा दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. हिंदी भाषिक व्यावसायिकांच्या कानफाट पुरून काही होणार नाही, मराठी भाषिक व्यावसायिक का निर्माण होत नाहीत याच्यावर विचार झाला पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि जर का आज तशी घडी बसली असेल आणि हिंदीला प्रगतीची भाषा म्हणून जर का मान्यता मिळाली असेल तर हिंदीही शिकावी. मीही दिल्लीला जावं, मीही केंद्रात बसावं, मीही बॉलिवूडमध्ये जावं, मीही साहित्याच्या दृष्टिकोनातून हिंदीमध्ये काहीतरी भरीव योगदान द्यावं, यासाठी जर का काही लोक प्रयत्न करत असतील तर त्याला काय हरकत आहे. सोबत मराठी अस्मिता जपलीच पाहिजे, मराठीचा दर्जा वाढवण्यासाठी प्रयत्न झालेच पाहिजेत. हा विचार उराशी बाळगून कुठेतरी आपण वाटचाल केली पाहिजे, प्रगती केली पाहिजे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाने अंगावर शहार येणारे, काटा उभा राहणारे लोक जेव्हा मराठीबद्दल बोलतात, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठीला समृद्ध केलं. म्हणजे म्हणजे नैपथ्य पासून ते निर्देशन आणि कित्येक असे शस्त्रसंधीसारखे कित्येक शब्द सावरकरांनी मराठीला दिले आणि मराठीला समृद्ध केलं. त्या सावरकरांच्या नावाने शिशारी येणारी लोक सुद्धा आज मराठी मराठी करत पुढे येताना दिसत आहेत. यापेक्षा मोठी हास्यास्पद गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.